शिवसेना शिंदे गटाची कुडाळ येथे कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता त्यांनी. त्या मेळाव्यामध्ये राज्याचे मंत्री भरत गोगावले हे उपस्थित होते आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी भाषणाद्वारे राणेसाहेबांचा अपमानास्पद वक्तव्य वापरून त्यांनी समाजात चुकीचा मॅसेज किंवा समाजात चुकीचा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या निषेधा त्यांचा निषेधासंदर्भात ही आपण आज पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आज राणेसाहेबांची जी राजकीय कारकीर्द त्यांनी मांडण्याचा जो प्रयत्न केलेला आहे आणि त्या आणि त्यांना जो अपुरी माहिती असल्यामुळे आज ते एवढ्या रा महाराष्ट्र राज्याचे ज्यावेळी मंत्री असताना आपण चुकीचं वक्तव्य एखाद्या केंद्रीय मंत्री ते आपल्या शाखाप्रमुख अशा पदावर काम करणाऱ्या व्यक्तींच्या संदर्भात बोलत बोलतात हे फार चुकीचं आहे. अशा वक्तव्यामुळे आपला सर्वसामान्य भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा फार नाराज झालेला आहे. त्यांना लक्षात आलं पाहिजे की आपण जे वक्तव्य करत असताना आपण महायुतीत आहोत. महायुतीत असल्यामुळे एखाद्या कार्यकर्त्यांना उत्साह वाढवण्यासाठी राणेसाहेबांची कारकीर्द आपण काय सांगावी, कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येऊन जी बैठक घेताना राणेसाहेबांनी जो आपली राजकीय कारकीर्द सुरू केली आणि त्या राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांनी जो सिंधुदुर्ग जिल्हा घडवला, सर्वसामान्य सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आपण आपल्या छोट्या कार्यकर्त्यांना पण त्यांनी आपण ताकद देऊन कशी आज समाजामध्ये काम करण्याची जी प्रेरणा दिलेली आहे त्या प्रेरणेचा विचार करून आज आपले पाण्याचा विषय असो, आपल्या रस्त्यांचा विषय असो किंवा आपल्या आरोग्याचा विषय असो दे किंवा आपला हा सिंधुदुर्ग जिल्हा कसा घडवावा हे राणेसाहेबांनी आज घडवलेलं आहे. हा सिंधुदुर्ग जिल्ह्या जनतेला हा ठाम माहिती आहे. त्याचबरोबर राज्यामध्ये काम करत असताना मुख्यमंत्री असताना राणेसाहेबांनी आपला तसा तसाच राज्यभर आपण कसा आपल्या कारकिर्दीचा घडवून दाखवलेला आहे. हे सर्व विचार न करता त्यांनी ते वाद वादग्रस्त वक्तव्य करून आज महायुतीमध्ये त्यांनी आज जो खडा टाकलेला आहे ह्या ह्याचा निषेधार्थ आज आपण सर्वजण आज आपण पत्रकार परिषद घेऊन त्यांचा निषेध करत आहोत. दुसरा विषय म्हणजे येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये त्यांनी जर या संदर्भात त्यांची जाहीररित्या जर माफी नाही मागितली तर आम्ही भारतीय जनता पार्टीमार्फत त्यांचं रस्त्यावर उतरून आम्ही त्यांचं निषेध करू, त्यांचे तिरडी आंदोलन करू. त्यांच्या ज्या कार्यालय असतील शिवसेनेच्या जिल्ह्यामध्ये त्या स संपूर्ण शिवसेनेच्या कार्यालयाकडे जाऊन त्यांची तिरडी आंदोलन करून त्यांचं त्यांचं त्या त्यांचं तिकडे त्या आंदोलनामध्ये त्यांचा पुतळा दहन करण्यात दहन करू, असे आपण येणाऱ्या काळामध्ये आपण आंदोलन आंदोलनाची दिशा आपली ठरणार आहे. त्यामुळे त्यांच्या ज्या प्रमुख जे नेते मंडळी असतील शिंदे गटाचे, त्यांनी त्यांना योग्य तो समज द्यावा आणि त्यांना राणेसाहेबांची जाहीररित्या माफी मागण्यासाठी त्यांनी समज देण्या देण्यात यावी अशी मी आज पत्रकारद्वारे मी आज परिषदेद्वारे तुमच्याकडे आज मांडणी करतो आहे. आता त्यांनी आपण त्या वक्तव्य करत आहेत की आपण सत्तर टक्के जागा ह्या आपण लढवणार आहोत. आज सत्तर टक्के जागा लढवण्यासाठी अशा जर वक्तव्य करून कुठलीही जागा जिंकू शकत नाही, कारण भारतीय जनता पार्टी हा पक्ष स्वतंत्र या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या कार्यकर्त्यांची जी इच्छा आहे त्याप्रमाणे आम्ही स्वतंत्र लढणार आहोत. कारण महायुतीमध्ये पण आज सावंतवाडी विधानसभेमध्ये भार भारतीय जनता पार्टीने प्रामाणिक काम केलं. सामान्य आपल्या राणेसाहेब असो, चव्हाणसाहेब असो किंवा आपले पालकमंत्री नितेश साहेब असो, यांनी पण चांगल्या पद्धतीने इकडच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं आणि आपण सगळ्यांनी आज महा महायुतीचा उमेदवार म्हणून दीपकभाईंना पण निवडून आणलं होतं. आज दीपकभाई पण त्या व्यासपीठावर उपस्थित होते. दीपकभाईंनी पण याविषयी त्यांना बोलणं पण फार गरजेचं होतं असं आमच्या काही इकडच्या स्थानिक कार्यकर्ता आम्ही कार्यकर्ते आहोत त्यांना त्यांना त्यांचं मत आहे की त्यांनी पण त्यांना असं लगेच त्यावेळी रो रोखलं पाहिजे होतं. आता जर येणाऱ्या काळामध्ये तर त्यांनी लव माफी नाही मागितली तर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने येणाऱ्या आठ दिवसामध्ये आपण आमच्या आंदोलनाची दिशा आम्ही ठरवून पुढे जाणार आहोत.